यांची निशाणी धनुष्यबाण, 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 आपणा सर्वांची निशाणी. कर्तव्य लोकप्रिय उमेदवार चिन्हासमोरील बटन दाबून महा प्रकाश दादा सुर्वे यांचा विजय असो.
असं आहे की प्रचार खूप जोराशोरामध्ये चालू आहे. माझी मुलगी डॉक्टर आहे पेशानी आणि नवीन पिढी आली पाहिजे, नवीन उत्साह वाढला पाहिजे. नवीन पिढीमध्ये राजकारणामध्ये काही यायला बघत नाही, पण जोपर्यंत आपण एक पाऊल पुढे टाकत नाही तोपर्यंत बाकीचे लोक पण येऊ शकत नाही. म्हणून ही पहिला पाऊल आहे. माझ्या मुलीला आधीपासूनच आवड होती राजकारणाची, समाजसेवा ती करतच होते. त्यांनी आज हा लेडीज वॉर्ड झालाय ओबीसी, तर म्हणून तिला ही संधी भेटलेली आहे, एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेली आहे. तर आम्हाला खूपच म्हणजे असं बरं वाटते. आणि इतका तुम्ही उत्साह बघत असाल की सगळे शिवसैनिक आणि बीजेपीचे सगळे कार्यकर्ते हे उत्साहामध्ये येतात. आणि तुम्ही बघाल तर हा आमचा प्रचार नाही तर आमची रोजची रॅली असते आणि खूप मोठ्या संख्येने इथे लोक येतात. सगळ्यामध्ये असा जोश आहे आणि उत्साह आहे. जिंकणार तर आपण शंभरच, पण आपल्याला मार्जिन बघायचे, समोरच्याचं डिपॉझिट कसं जप्त होईल ते बघायचं आहे.
आम जनताला तुम्ही.
त्याला असं आहे की आपण वेगळं कोणी असेल तर आव्हान करून सांगायला लागेल की ही मुलगी आहे वगैरे, पण असं आहे की ह्याच म्हणजे काजूपाड्यामध्येच लहानाचं मोठं झालंय, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होत होते, प्रत्येक कार्यक्रमामध्ये जात होते. म्हणून कोणच असं नाही की ज्यांनी बघितलं नसेल किंवा असं आव्हान करायला लागेल की ही मुलगी आहे आणि तुम्ही हिला वोट करा, तर असं नाही. हे भास्कर खुरसंगे, रिद्धी खुरसंगे आणि अदिती खुरसंगे हा असा वारसा चालणार आहे. आणि हा खरंच म्हणजे लोकांना जे पाहिजे त्या गोष्टी आम्ही सगळ्या देतोच आहे, पण याच्या पुढे अजून काय आम्ही चांगलं करू शकतो तिच्या दृष्टिकोनातून, नवीन युवा पिढीच्या दृष्टिकोनातून. आणि हे शिकलेली पिढी आहे, ती एक डेंटिस्ट आहे, त्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून काय करू शकते, तर आम्हाला त्याच गोष्टी करायच्या. बाकीचं वॉटर मीटर गटर हे नेहमीचं काम आहे, ते होतच राहतं, पण ह्या दृष्टिकोनातून पण आपण करतच आलोय आणि हे सगळे कामं आपण करतच राहतोय.
अ, आम्ही आज सकाळी पण सकाळी दहा वाजता आम्ही प्रचार चालू केला होता. दुपारच्या एक वाजेपर्यंत प्रचार होतच होता. चोगले नगरपासून हनुमान टेकडी, बाकीचा सगळा एरिया जो हिली एरिया आहे काजूपाड्याचा, तिकडचा आम्ही सगळा एरिया आज कव्हर केला होता सकाळी. आणि आता संध्याकाळसाठी तुम्ही गर्दी बघतच असाल केवढी आहे प्रचाराला. प्रचाराला खूप मजा तर येते, तेवढंच लोकांचं प्रेम बघून दरवाजा दरवाजात सगळ्यांच्या घरी जाऊन जे प्रेम आम्हाला भेटतं जे आम्हाला कॉन्फिडन्स भेटतं त्यांच्यासाठी उभं राहण्यासाठी आणि त्यांच्याकडनं भेटणारा जो आशीर्वाद आहे त्याच्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आणि आता सकाळी आम्ही जे प्रॉब्लेम्स बघ प्रॉब्लेम्स तर या एरियामध्ये ऑलमोस्ट आता नाईंटी पर्सेंट नाहीच आहेत. फक्त कोणते कोणते भागा आहेत जिकडे अजून पण एक दिवस आड करून पाणी येतं, पण पाणी तर येतच आहे. त्याच्यासाठी ऑलरेडी काम पंपाचं ऑलरेडी स्टार्ट झालेलं आहे, तर ते पण नक्कीच एक दोन महिन्यामध्ये पूर्ण संपूनच जाईल. मला ह्याच्यासाठी खूप छान आहे की मला खूप चांगलं वाटतं आहे की सर एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांनी ऑलरेडी आपल्या योजनेमध्ये आपल्याला क्लस्टर योजना ही आपल्या ऑलरेडी वॉर्डमध्ये काउंट केलेली आहे बाकीच्या मुंबईच्या झोपडपट्ट्यांबरोबर. तर एटी एकर्सची जी पूर्ण लँड आहे ती रिडेव्हलप होणार आहे आणि त्याचा सर्वे ऑलरेडी स्टार्ट झाला आहे. तर हे पुढच्या पाच वर्षात सगळ्यात मोठं काम केलेलं असेल ते माझ्या दरे होईल.